आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी महायुतीतीलच दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात होते. मात्र आता त्याच दोन विरोधी पक्षांतील नेते एकाच मोटरसायकलवर फिरताना दिसू लागल्याने शहरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पॅनल प्रमुख योगेशभाऊ चौधरी आणि शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष गौतम जैन शेठ हे दोघे एकाच गाडीवर शहरात फिरताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे गौतम शेठ हे महायुतीतील ज्येष्ठ नेते चंदू भैया यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे “ते दोघे एकत्र कसे काय?” असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात आहे. दरम्यान, काही ठिकाणी अशी चर्चा रंगू लागली आहे की दोघेही व्यापारी असल्याने कदाचित एखाद्या व्यापाराच्या कामासाठी एकत्र फिरत असावेत. मात्र दोन्ही पक्षांतील कार्यकर्त्यांमध्ये वेगळीच कुजबूज सुरू आहे. गौतम शेठ यांना स्वीकृत नगरसेवक करण्यात आले नाही, त्यामुळे ते नाराज आहेत आणि याच नाराजीपोटी त्यांनी राष्ट्रवादीचे पॅनल प्रमुख योगेशभाऊ चौधरी यांच्याशी संपर्क वाढवला असल्याची चर्चा होत आहे. यामागे आणखी एक प्रश्न उपस्थित केला जात आहे, तो म्हणजे त्यांना एकत्र फिरण्यास चंदू भैयांनी सांगितले आहे का, की दोघेही आपापली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी स्वतःहून जवळीक वाढवत आहेत? या साऱ्या घडामोडींमुळे तळोदा शहरात राजकीय वातावरण तापू लागले असून येत्या काळात या एकाच मोटरसायकलच्या मैत्रीमागचे खरे कारण काय, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.